ही समस्या मीरा भाईंदरमध्ये सेना भवनपासून ते मातोश्रीपासून कॉल शंकर विरकरला यायचे की ही माणूस पाठवते असे नेते लोक सांगायचे, त्या कामाचा रिझल्ट द्यायचा.
हम्म. तुम्ही तुम्ही देवेंद्रला कसं बघताय? जे युतीमधले देवेंद्र आणि आत्ताचे देवेंद्र, काही फरक?
युतीमधले होते ते युतीच्या नजरेने बघत होतो.
अच्छा.
आता मी माझ्या पक्षाच्या आहे तर मी माझ्या पक्षाच्या नजरेने बघतो.
मला असं नाही वाटत शंकर विरकर म्हणलं की लोक गुंड म्हणतात. ते गुन्हे ते गुन्हे
आता मारवाडी माणूस बघितलं का मेरे को भाई बोलता है, उत्तर भारतीय भाई बोलता है, गुजराती भाई असत हे मोठा भाई केम छो. काही ठिकाणी अग्रेसिव्ह भूमिका घेतलेल्या बाळासाहेबांच्या विचाराच्या चालल्यामुळं अग्रेसिव्ह भूमिका होत्या, त्यामुळं
लोक तुम्हाला गोल्डन मॅन म्हणतात, तर हे एवढं गोल्ड कसं काय, म्हणजे कशासाठी?
माझ्या नामकरणला काही अर्ध तोळा घातलं होतं त्यावेळेला, त्याच्यानंतर ती आवडच होती.
बाळासाहेब जिवंत असते तर तुम्ही गेला असता भाजपमध्ये?
मला वाटतं अशा वेळ पण आल्या नसत्या.
हम्म.
बाळासाहेब असतं तर कोणच कुठं गेलं नसतं. स्वर्गीय बाळासाहेबांना आम्ही विसरू शकत नाही. एक हिंदुत्व, आई वडिलांनी जन्म दिला, ताट मनाने सगळ्याला शिकवलं बाळासाहेब, आणि आज तीच कामाला येत आहे.
शिकवलं. एक कद्दावर नेता, सगळ्यांच्या घरोदारी जाऊन त्यांच्या संवेदना विचारणारा, लोकांचा भाऊ, आणि तसं बघितलं तर गुंडांचा भाई पण म्हणू शकता तुम्ही त्यांना. मीरा भाईंदरमध्ये बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांनी सामाजिक क्षेत्रातच नाही तर बऱ्याच क्षेत्रामध्ये लोकांची मदत करून इथे डेव्हलपमेंटची कामं करण्यासाठी त्यांनी बरंच मदत केलेली आहे. ते आहेत शंकर विरकरजी. सध्या मीरा भाईंदरचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आणि शिवसेनेचे एक चांगले नेते आहेत आणि आता ते बीजेपी मध्ये आलेले आहेत. तर आज माझा हाच प्रश्न राहणार आहे. नमस्ते भाई, काय फरक जाणवतो जे बाळासाहेबांची शिवसेना होती आणि आज उद्धवची जी शिवसेना आहे त्याच्यामध्ये?
नमस्ते. बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांनी मराठी माणसाला
हम्म.
एक ताट मनाने शिकवलेला हा बाळकडू आहे आणि तो घेऊन आम्ही ही शिवसेना म्हणजे एकदम क्रेजी, म्हणजे सामन्यात आलं का त्याची तो विषय असेल तो विषय झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
शाखेच्या बाहेर उभा राहणारा सैनिक, शाखेच्या उपशाखा प्रमुख ह्या पदापासून, शाखा प्रमुख पदापासून, उपजिल्हा उपशहर प्रमुख पदापासून उपजिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा मी मॅडम काम केलं. हे बाळासाहेबांचे मातोश्रीचे आशीर्वाद.
मग उद्धव ते घेऊन नाही चालू शकले ते वर्चस्व?
उद्धव साहेबांचं वर्चस्व म्हणजे कसं होतं, उद्धव साहेब जरा संयमी आहे, त्यांच्या ती त्यांनी राजकारण करतात, पण माझ्यासाठी मातोश्रीचे आशीर्वाद ही कायमचे होते. आता आपण विचारलं की ही डेव्हलपमेंट कसं झालं तर उद्धव साहेबांच्या काळात पण मला उपजिल्हा प्रमुख पद दिलेलं आहे.
हम्म.
मला तेही पद मी भोगलेलं आहे.
हम्म.
आणि कुठलीही समस्या मीरा भाईंदरमध्ये सेनेच्या माध्यमात असेल तर सेना भवनपासून ती मातोश्रीपासून कॉल शंकर विरकरला यायचे की ही माणूस पाठवतोय असे नेते लोक सांगायचे, त्या कामाचा रिझल्ट द्यायचा.
हम्म. उद्धव ठाकरेंनी तुम्हाला उपजिल्हा प्रमुख पण बनवलेलं आहे, तुम्हाला मोका पण दिलेला आहे, बाळासाहेबांच्या तळागाळातले तुम्ही नेते होते, मग हे सगळं असताना तुम्ही ती पार्टी का सोडलीत?
पार्टी मॅडम सोडायचं कारण मेन काय आपसातले स्थानिक लेवलचे गटतट होते, त्या गटातटामधून तो प्रश्न उद्भवले.
हम्म.
परंतु तिथले स्थानिक आमदार नरेंद्र मेहताजी हे नेहमीच मला सांगायचे, अरे तू आता ये, तुझ्यासारखी माणसं पाहिजे भाजपमध्ये.
हम्म. हम्म.
आणि असं बघायला गेलं तर ही देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं बी एक हिंदुत्वासाठी आणि जनतेसाठी जे काम पाहिलं आपण, जी डेव्हलपमेंट पाहिली, तर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपण जाणं योग्य आहे.
हम्म.
देवेंद्र फडणवीसजी ही सुद्धा व्यक्तिमत्व फार बारकाईनं पाहिलं तर ही संघाचे संघच्या चालीरीतीवरती चालून ते ह्या महाराष्ट्राला याच्यापूर्वी पण न्याय दिलेला युतीमध्ये होते.
हम्म.
चांगले मुख्यमंत्री म्हणून युतीमध्ये असताना पण त्यांनी काम केलं. ते सुद्धा
तुम्ही तुम्ही देवेंद्रला कसं बघताय? जे युतीमधले देवेंद्र आणि आत्ताचे देवेंद्र, काही फरक?
युतीमधले होते ते युतीच्या नजरेने बघत होतो.
अच्छा.
आता मी माझ्या पक्षाच्या आहे तर मी माझ्या पक्षाच्या नजरेने बघतो आहे.
काय बदल आहे नजरमध्ये?
नजर म्हणजे आता एक हक्काचं झालं, जर कुठलं काही काम सांगायचं झालं तरी मला त्यावेळी नेत्या लोकांना सांगायला लागायचं शिवसेनेच्या.
हम्म.
आता हक्काने मी देऊ शकतो, त्यांच्या पार्टीचं मला पद आहे, माझ्या पार्टीचं पद असल्यामुळं मी ते हक्काने मागू शकतो, ते मला अधिकाराने देऊ शकतात.
बरेच लोक असं असं गॉसिप करतात किंवा असे आरोप लावतात की तुमच्या मुलीला तिकीट पाहिजे होतं म्हणून तुम्ही बीजेपीत गेलात, हे किती खरं आहे?
आरोप लावणारे लावत असतील. मी मगाशी आपल्याला सांगितलं की नरेंद्र मेहताजी मला नेहमीच बोलायचे दोन अडीच वर्षामध्ये, अरे विरकर तुझ्यासारखा कार्यकर्ता शहराच्या भवितव्यासाठी आणि भाजपच्या पक्षासाठी पाहिजे.
हं.
आणि एक तळमळ बघितली नरेंद्र मेहताजींची पक्षासाठी जी पकड आहे आणि जी विचार आहे, अभ्यास आहे, माझ्या देखत माझ्या सोबत असलेले म्हणजे भले भाजप पक्षाची असो कुठल्याही पक्षाची, पण कार्यकर्त्याची नगरसेवक बनवणं ही नरेंद्र मेहताजींना इथं मी पाहिले.
हं. हं.
मी गणपतीला निमंत्रण असंच सर्वांना नेत्यांना पाठवलं. मेहताजी आले, म्हणजे गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं, तर मग चहा कॉफी काय म्हणले ठीक आहे. त्यांनी विचारलं आता कधी येतोयस आणि आता गणपती बसले, तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी तरी आहेच, आकांक्षा विरकर येईल, ठीक आहे, तिचा विषय वेगळा असेल, तुझं काय म्हणणं काय पुढं?
हं.
तर म्हणलं ठीक आहे, ती लढणार आहे, शिवसेनेतनं तिला तिकीट तिची आणि डिक्लेअरच होते याच वॉर्डातून.
हं. हं. हं.
ते म्हणले तो विषय सोड, तो इकडून पण होईल, इकडून पण मी तिकीट तिला देतोय, पण तुझ्यासारखे कार्यकर्ते भाजपमध्ये आले पाहिजे आणि या शहराचा विकास झाला पाहिजे.
हं. तुम्ही अ, केलेली पाच महत्वाची कामं कोणती आहेत या एरियामध्ये?
स्थानिकाचा रोजगार, आलेले मॉल्स असते, बिल्डर लॉबी बाहेरचे कोण असेल तरी न्यायकासाठी, कुस्तीच्या आखाड्यासाठी आणि बचत महिलाच्या बचत गटाचं ठीक आहे, ते आकांक्षा विरकरनी तिच्या लेटर पॅडवर देऊन ते काम केलंय, पण त्यात माझाही सहभागी होता.
हं. हं. भरपूर काम केलं. हं. हं.
त्याच्यामध्ये पण महिला बचत गटामध्ये महिलांचा शू लावून मग तो एरियात कॅमेऱ्याचा असो वायफायचा असो, ती ठीक आहे, ती होतच राहतं.
हं.
मॅडम जेवढ्या रिलांच्या आंदोलनापासून सगळ्या आंदोलनामध्ये मी सहभागी होतो, भरपूर गुन्हे दाखल झाले.
हं. हं. पण अ, तुम्हाला असं नाही वाटत Shankar Virkar म्हणलं की लोक गुंड म्हणतात? ते गुन्हे ते गुन्हे
आता कोण मारवाडी माणूस बघितलं का मेरे को भा, भाई बोलताय, उत्तर भारतीय भाई बोलताय, गुजराती भाई असं हे मोठा भाई केम छो.
<chuckles>
मला सगळ्या समाजामध्ये मी असल्यामुळे
ते भाई भाई असल्यामुळे ते तसं झालेलं आहे.
आणि सर्वच ठीक आहे, काही ठिकाणी अग्रेसिव्ह भूमिका घेतलेल्या बाळासाहेबांच्या विचाराच्या चालल्यामुळं अग्रेसिव्ह भूमिका होत्या, त्यामुळं
बालकडू तुमचं काम करत होता.
ती शेवटी साहेबांचे विचार आपल्याला पोचवायचे होते, त्यामुळे आपण त्यावेळेला पोचवले. हे हिंदू धर्माचे, हिंदुत्वाचे बाळासाहेब म्हणजे लोकांनी दिलेली हिंदू हृदय सम्राट.
हं. आता हिंदुत्वासाठी काय करताय?
आता हिंदुत्व बघा सगळा जागर गोंधळ चालला हिंदुत्वाचा.
बिलकुल.
ही हिंदू धर्माच्या कुठल्याही मी बाळासाहेब ठाकरे मैदान ह्यासाठी माझा हट्ट होता की बाळासाहेब ठाकरे मैदान झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
पण मी आमदार साहेबांना सांगितलं की हे नाव इथं गेलं पाहिजे.
हं.
हे मैदान बनवताना सुद्धा असे जनावर फिरायचे तबेल्यात येऊन, ते दिसायचे नाही, एवढे खलते होते. भुयारी गटरचा जो मटेरियल निघालं ते सगळं टाकून हे एवढं मैदान गेलं. तिथं धार्मिक स्थळ एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की कुठलेही महाराज यायचं म्हणलं तर या शहराच्या मध्यभागेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदान हा एक मोठा
तिथेच येतात. बिलकुल. बदल झालेला आहे.
बदल आहे. सर्व नागरिकांना चारी बाजून येता येते.
मीरा भाईंदरला जो क्राईम रेट आहे तो खूप जास्त आहे, त्याला कमी करण्यासाठी काय करणार आहे तुम्ही?
क्राईम जो पहिला होता हे मान्य करावं लागेल, आता फार कमी प्रमाणात झाला. दातेसाहेब कमिशनर आले होते त्यावेळेला पण झाला. आता आमचे कम पोलीस कमिशनर आहेत फडणवीस साहेबांच्या काळात म्हणजे एकदम त्यांनी असं जिथलं इथं आपला एरिया सोडून बाहेरच्या एरियामध्ये जाऊन सुद्धा रेड मारण्यापासून जे चरस गांजा ह्याचा म्हणजे मोठ्या प्रमाणात जे बाहेर होत होता एरियाच्या, तो पण त्यांनी पकडला गेला आणि चांगली शिस्त एक लावलेली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं ही श्रेय कमिशनर साहेबांना जात आहे, पण ती फडणवीस साहेबांनाही जात आहे, कारण तो डिपार्टमेंट त्यांचा आहे.
पार्टी सोडल्यावर उद्धवशी कधी बोलणं झालं?
नाही, सगळ्या बाकीच्या घटनेत आता मी काही गेलो नाही, पण जी आपल्या संबंधात आहे काही नेते लोक आहेत त्यांनी फोन केला, अरे काय केलं असं, थोडस थांबायचं होतं, असं करायचं होतं, विचार घ्यायचा होता.
हम्म.
तिथं राहून पण हिंदुत्वाचं काम आधी करत होतो,
इथे राहून पण तेच करायचंय.
आता पण हिंदुत्वाचंच काम करतोय. म्हणून माझ्या मी जाहीर सभेत सांगितलं, मी हिंदुत्वात होतो, हिंदुत्वातच आहे.
हिंदुत्व ह्या देशासाठी किती महत्वाचं आहे आणि का?
हिंदू धर्मासाठी पाहिजेच.
का आपला देशच हिंदू धर्माचा आहे?
देश हिंदू धर्माचा आहे, पण हिंदू धर्माचा असून सुद्धा काय काँग्रेसच्या काळामध्ये जी काय चलबिचल चालत होती
हम्म.
ती रोखण्याचं काम कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांनी केलं असेल.
हम्म.
पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे पाहताना ही छबी आहे आणि ह्या छबीलाच आम्ही सलाम करून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. अजून सुद्धा स्वर्गीय बाळासाहेबांना आम्ही विसरू शकत नाही. एक हिंदुत्व, आई वडिलांनी जन्म दिला, ताट मनाने जगायला शिकवलं बाळासाहेबांनी, आणि आज तीच कामाला येत आहे.
शिकवलं.
भाजपमध्ये सुद्धा हिंदुत्व जागृत ठेवण्याचं आणि भाजपमध्ये जाण्याचं बी हिंदू धर्मासाठी, हिंदुत्वासाठी हे आमच्यासारख्याला तसंच काम करावं लागेल.
बाळासाहेब जिवंत असते तर तुम्ही गेला असतात भाजपमध्ये?
मला वाटते अशा वेळ पण आल्या नसत्या.
हम्म.
बाळासाहेब असतं तर कोणच कुठं गेलं नसतं. हे चाळीस जण गेले, साठ जण गेले, वीस जण राहिले असं.
तुम्ही त्या बोटीत का नाही बसलात?
मला बरंच कॉन्टॅक्ट झालं होतं.
खोके किती मिळा- विचारले होते, देणार होते?
नाही, असा काही विषय नाहीये.
हम्म.
आणि मी कार्यकर्ता आहे, मी ना आमदार होतो ना खासदार होतो, त्यामुळे तो शब्द मला लागू होत नाही.
हम्म. हम्म. <laughs> आता एक फॅशन झालेली आहे की कितीही तळागाळात कार्यकर्ता काम केलं तरी पण क्रेडिट देवेंद्र फडणवीसच नाव घेऊन देतात किंवा मोदीजींचं नाव घेऊन देतात, तर तसं का? म्हणजे
काम करण्याची पद्धत आणि हिंदुत्वाची एक छबी ठेवण्याचं जर काम करत असेल तर नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत.
हम्म. तुम्ही आकांक्षाला एक ऍडवाइस काय द्याल पॉलिटिक्स मध्ये?
कार्यकर्त्याच्या फोनला कधी निग्लेक्ट नाही करायचं. तिने फोन रिटर्न जर मिस झाला असेल तर रिटर्न कॉल केला पाहिजे. योग्य ते छोटा कार्यकर्ता त्याला पण एक मतदानाचा अधिकार आहे, मोठा असेल तरी एक मतदानाचा अधिकार आहे.
बिलकुल.
त्यामुळं तिनं तिला ही ऍडवाइस देईल की कार्यकर्ते सांभाळले पाहिजे. आज मी कार्यकर्ते सांभाळले म्हणून एवढी मी पक्षातून आल्यानंतर माझ्यासोबत एवढी लोक आले, एवढी पदाधिकारी आले.
आलेत.
त्यामुळं स्थानिक आमदारांना सांगितलं की विरकरजी हमारे आधे शिवसेना लेके आए.
हम्म.
हा भाग आहे, हा कार्यकर्त्याला सांभाळण्याची पोच पावती ही आहे.
लोक तुम्हाला गोल्डन मॅन म्हणतात, तर हे एवढं गोल्ड कसं काय, म्हणजे कशासाठी?
सोनं हे मॅडम ही लहानपणापासून म्हणजे जसं मला वाटतंय माझ्या नामकरणला काय अर्ध तोळा घातलं होतं त्यावेळेला, त्याच्यानंतर ती आवडच होती.
खूप मनापासून बरंच काही ते बोललेले आहेत. हिंदुत्वाचा एक अजेंडा आणि डेव्हलपमेंटचा दुसरा अजेंडा, ह्या दोन्ही मुद्द्यांना घेऊन ते बीजेपी मध्ये आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ह्या मुद्द्यांना घेऊन Shankar Virkar इथे काय काम करणार आहेत ते आपल्याला नक्की बघायला आवडेल. परत भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये, दुसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये. तोपर्यंत नमस्कार.